तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं की आपल्याला दुपारच्या वेळेला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, पण बाहेरचं कोल्ड्रिंक्स वगैरे आपल्याला नको आहे. तर अशा वेळेला तुम्ही झटपट अशा पद्धतीने हे चटपटीत अगदी पाच मिनिटात बनवून तयार होणारं कैरीचं सरबत बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, पण एकदा जर तुम्ही या पद्धतीने सरबत बनवलं ना त्याची चव तुम्ही कधीच विसरणार नाही आणि नेहमी याच पद्धतीने तुम्ही हे कैरीचं सरबत बनवताल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला इथे आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. सरबत बनवण्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे. तर कैरी घेताना शक्यतो खूप आंबट नसावी एवढी आपल्याला काळजी घ्यायची, आणि आंबट जरी असेल तरी तुम्हाला साखरेचं प्रमाण इथे वाढवून घ्यायचं आहे. तर कैरी छान स्वच्छ धुवून त्याचे मी अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहेत. कैरीचे इथे आपल्याला सालं काढूनच टाकायचे, कारण जर सालांचा जर वापर आपण सरबतात केला ना तर ते तुरट लागू शकतं, थोडीशी तुर तुरट चव येते आपल्या सरबताला, म्हणून त्याचे साल आहे ते काढून टाकायचे. तर साल काढून झालेले आहेत आणि आता याचे एकदम बारीक आपण इथे काप करून घेणार आहोत. कैरीचे आपल्याला इथे आता काप करून घ्यायचं आहे, कोयीचा भाग घ्यायचा नाही आहे, तर अलगदपणे आपल्याला फक्त कैरीचा जो गर आहे तर तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि त्याचे थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे. तर बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आपण आणि ते सगळे तुकडे आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. तर इथं आपल्याला कैरी शिजवून वगैरे घ्यायची नाही आहे. आणि त्याच्यामध्ये पुदिन्याचे पानं घातलेले आहेत मी एकदम फ्रेश असे. तर तुम्ही तुमच्या हाताच्या मुठीमध्ये बसेल तेवढ्या पुदिन्याचे पानं याच्यामध्ये घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. तर मस्त छान फ्लेवर येतो आणि पोटाला थंडावासुद्धा मिळतो पुदिन्यामुळे. आणि एक वाटी पूर्ण मी याच्यामध्ये साखर घातलेली. तर जेवढे आपले कैरीचे तुकडे होते ना तर ते वाटीने मोजून घ्यायचे आणि तेवढीच साखर घालायची, किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही आणखी इथे साखरेचं प्रमाण हे वाढवू शकता, काही हरकत नाही तुम्ही वाढवलं तरी. आणि आता त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अगदी चिमूटभर काळं मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचे चिमूटभर, आणि सोबतच चिमूटभर आपल्याला इथे साधं मीठ जे असतं आपलं रोजचं खाण्याचं तर ते मीठ टाकून घ्यायचे. आणि आता हे सगळं आपल्याला छान मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे, पाणी वगैरे काहीही न घालता. तर मी हे छान मस्त मिक्सरला फिरवून घेते आता. तर तुम्ही ते बघू शकता छान आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारची पेस्ट आपल्याला बनवायची, फक्त पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये, डायरेक्ट फिरवायचं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरतून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे गाळताना गाळून घ्यायचं आहे आपल्याला गाळणीने. तर गाळणीने अलगदपणे पडावं म्हणून त्यातमध्ये थोडंसं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. तर इथे आता मी दाखवते तुम्हाला कसं गाळून घ्यायचं आहे याला. तर एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारची ही चाळणी ठेवायची आपल्याला गाळणी, आणि त्याच्यावर हे बनवलेलं सगळं आपलं जे कैरीचे पन्ह्याचं हे बॅटर आहे तर ते सगळं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे चमच्याने हलवत आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जो गर त्याचा राहतो ना तर ते खा सरबत पिताना आपल्याला असं तोंडामध्ये मध्ये लागणार नाही आणि मस्त कैरीचं मस्त असं पातळसर सरबत आपलं बनवून इथे तयार होईल. तर चमच्याने आपल्याला याला सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे काय होईल ना की व्यवस्थितपणे आपलं हे कैरीचं जे सरबत आहे तर ते गाळल्या जाईल. तर याच्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण आणखी पाणी ॲड करायचे. फक्त पाणी टाकताना थंड पाणी वापरा, म्हणजे मस्त थंड लागतं सरबत आपल्याला पिताना. तर आता आवश्यकतेनुसार मी याच्यामध्ये आणखी पाणी वापरते, कारण तुम्ही बघू शकता आपला गर अजून बऱ्यापैकी बाकी आहे आणि घट्टसुद्धा दिसतोय. तर इथे मी जवळजवळ एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं आपला गर आता ब चांगल्यापैकी गाळला गेलेला आहे आणि सरबताचा रंगसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आणि याच्यामध्ये जो पुदिना वापरलेला आहे ना आपण, तर याच्यामुळे मस्त छान पोटाला थंडावा मिळतो आपल्या. तर सरबत आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. या स्टेजला तुम्हाला टेस्ट करून बघायचं आहे साखरेचं वगैरे प्रमाण कसं आहे काय. जर कमी वाटलं तर तुम्ही साखरेची जी पावडर असते की बनवलेली पिठी साखर, तर तीसुद्धा घालू शकता, पण गरज नाही वाटली तर तुमचं सरबत इथे एकदम रेडी आहे. तर मस्त आपण ग्लासामध्ये आता काय केलेले आहे, छान बर्फाचे खडे घातलेले आहेत मी. बर्फाचे खडे घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालणार आहे, पण मी थोडेसे घालून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे की सरबत आपलं एकदम बनवून तयार झालेलं होतं आणि ते सरबत डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे दोन चमचे घालायचं, वरतून पाणी घालायचं असं काही नाही आहे. तर तुमचं सरबत एकदम रेडी आहे. तर मस्तपैकी तुमचं हे कैरीचं सरबत म्हणू शकता किंवा कैरीचं पन्हं म्हणू शकता, बनवून एकदम तयार झालेलं आहे. अगदी पोटाला थंडावा देणारं असं हे सरबत आहे. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.